लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी विविध नेत्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आणि उत्तर पश्चिम मुंबई शिवसेना महायुतीचे उमेदवार रविंद्र वायकर यांनी आज वांद्रे मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना उमेदवार नरेश म्हस्के यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. तर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातल्या शिवसेनेच्या उमेदवार यामिनी जाधव यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दक्षिण मुंबईत केलेली विकास कामं पाहता जनता नक्कीच भरघोस मतानं विजयी करतील, असा विश्वास यामिनी जाधव यांनी व्यक्त केला.
सगळ्यात महत्त्वाची म्हणजे एका महिलेवर त्यांनी जो विश्वास दाखवला आहे महायुतीच्या सगळ्या मुख्य नेत्यांनी, त्या विश्वासाला मी पुरेपूर खरे उतरेन हा मी शब्द देते. आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांचं म्हणणं आहे की टीकेला टीकेने उत्तर देण्यापेक्षा कामाने उत्तर द्या.
यावरून लोकांमध्ये या मतदारसंघामध्ये घेऊन एक उत्साह आहे, एक जोश आहे आणि खऱ्या अर्थाने हा दक्षिण मुंबई महायुतीचा बालेकिल्ला आहे. महायुतीचा बालेकिल्ला असल्यामुळे या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार यामिनीताई जाधव प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. गेले दोन वर्ष महायुतीने केलेलं काम, राज्यातलं राज्याचा झालेला विकास आणि दहा वर्षामध्ये केंद्रामध्ये मोदी साहेबांनी केलेला विकास, या विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही जातो पुढे. बाकी आम्ही काही कुठलाही दुसरा मुद्दा आमचा नाही, फक्त विकास, विकास आणि विकास.
लोकसभेसाठी बहुजन विकास आघाडीकडून बोईसर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजेश पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करत आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. धुळे लोकसभा मतदारसंघात मोतीलाल बच्छाव यांनी काँग्रेसचे पर्यायी उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला, तर संजय शर्मा यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज सादर केला. याच मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. भिवंडी लोकसभेचे भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार किसन कथोरे यांच्यासह महायुती घटक पक्षातले अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं.